हाय फ्रेंड्स, आज
आज दीदी काय बनवणार आहे?
सँडविच.
कोणाचं फेवरेट?
माझ्या. आज आपण सँडविच बनवणार आहोत. सँडविचसाठी आधी आपण ब्रेड घ्यायचं. <laughs> 2 ब्रेड्स घ्यायचेत.
तू बनव ना तू.
त्याच्यावर सॉस टाकायचा. मग त्याच्यावर मेयोनीज टाकायचं.
कोणाचं फेवरेट आहे हे? कोणाला आवडतं खायला? दीदी.
मला.
छान छान बनवते दीदी.
हा हो.
काय काय लावलंय दीदीने सांग.
सॉस,
हम्म. हम्म.
मेयोनीज.
अच्छा, छान छान बनवते बाबा.
हे आपण स्प्रेड करून घ्यायचं इथलं पण. आता याच्यावर आपण कुकुंबर टाकणार आहे. आणि मग याच्यावर चीज टाकणार आहे, चीजची स्लाइस.
ओके. मंडळी, तुम्हाला पण कोणाकोणाला आवडतं घरी मुलांना छानपैकी ब्रेड सँडविच? झटकीपट होतंय, संध्याकाळी स्नॅक्सचा आयटम म्हणून मुलांना खायला आवडतं. कमेंटमध्ये नक्की सांगा.
Hi friends.
लाईव्हवर जॉईन झालेल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मुलगी तिच्या हाताने छानपैकी सँडविच बनवतीये.
माझी दीदी पहिल्यांदा बनवतीये.
बर, कोणासाठी बनवतीये?
माझ्यासाठी.
ठेवते.
हे आपण बंद करत. आता हे आपण ग्रिल मशीनमध्ये टाकलेलं आहे.
तू तिथे
त्याला आपण उलट पालट करत आहे.
ग्रिल करतोय. दीदी कसं बनवतेय?
दीदी कसं बनवतीये?
जळेल ते, केअरफुली. अजून तर नाही बनला.
अजून 2 मिनिट.
ओके. अजून काय काय बनवायला आवडतं तुला?
अजून मला पिझ्झा बनवायला आवडतो.
बर, पिझ्झा बनवायला आवडतो. अरे वा. अजून?
हे बनलेलं आहे.
ओके, अजून थोडंसं ग्रिल होऊ दे की छान.
ठीक आहे.
हाय सगळ्यांना, जॉईन झालेल्या सगळ्यांना हाय हाय.
चेक कर एकदा छानपैकी बनलंय का. आपण आता गॅस फ्लेम बंद करूया. ठीक आहे.
हे असं बनलेलं आहे.
अरे वा
वा, किती मस्त बनलंय.
वा वा, मस्त छान. फर्स्ट टाइम ट्राय केलाय ना, it's okay. छानपैकी आता असं मधून आपण कट करून घेणार आहोत. अरे वा. फ्रेंड्स, सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून आपण नंतर भेटूया छान छान व्हिडिओ सहित, छान छान लाईव्हला पण भेटणार आहोत आपण. आता छानपैकी आज मुलीने बनवलेला आहे ब्रेड चीज सँडविच. चला, बाय बाय.
टेकी काय?